600 रुपये का.
5 सेकंड मध्ये लावलं पाहिजे, नाही तर मग मी येतो. 1 2 3. आमचं छानपैकी बाबांचं दर्शन झालेलं आहे. वेळ लागेल अजून कम से कम 10 ते 15 मिनिटं. Hey guys, welcome back to my YouTube channel. आपल्या सहर्ष स्वागत आहे आमच्या या youtube चॅनलमध्ये. तर गाईज, आज आहे आपल्या शिवाज्ञाची 2 मंथची फोटोशूट. जसं मी तुम्हाला मागच्या ब्लॉगला सांगितलं होतं की आपल्या शिवाज्ञाची 2 मंथची फोटोशूट बाकी होती. आपल्याला ती कालच करायची होती, पण थोडं काल जास्त लेट झाला मला बाहेर यायला. सो त्यासाठी आम्ही ही आज फोटोशूट करतोय. तर बघूयात ती आज फोटोशूट व्यवस्थित करू देते की नाही देते, रडली नाही पाहिजे. तर चला बघूयात आपण.
तीन घेऊन टाकले, बाकी सगळे महाग होते.
किती किती काय?
600 रुपये का.
बस.
मस्त.
पर लकड़े का है ना,
भाई वो इतना सा 600 रुपये का है.
उसमें जगह ही नहीं उधर तो मेरा मोबाइल
चलेगा ना.
एलवी का 1 लाख का है, इतना पता है?
एलवी का लेंगे, फिलहाल लकड़े का है.
एलवी का ये साइज का 1 लाख का आता है.
तर गाईज, साक्षीने नवीन पर्स घेतला आहे, त्याबद्दल पार्टी आहे.
सोबत लाकूड घेऊन फिरत आहे साक्षी.
600ची पर्स आणि 6,000ची पार्टी.
बाबू का ड्रेस देखो, बाय साक्षी चंपानेकर.
आणि बाय साक्षी चंपानेकर
हेही झाले ना तर घेऊन येते असं.
हाँ, और सब बोल.
घेऊनच येते. हो.
ड्रेस because ती आधी मी माझ्यासाठी घ्यायची.
भावना का समझे भाई, ये तो बिग बॉस देख रही है, नहीं देख रही है. तर गाईज, शिवाज्ञाची आता ड्रेसिंग होत आहे फोटोशूटची आणि आपण आज तिचा करणार सेकंड मंथ शूट करणार आहोत.
एवढी
तर तुम्हाला थोड्या वेळात तिचा लुक दाखवतो मी आजचा. आपण जी थीम केलाय ती लगेच तुम्हाला थोड्या वेळातच.
हाँ,
फोटोशूट चालू होण्याच्या पहिले आमचं रडगाणं चालू होणार आहे.
सोनू, ए पिल्लू, काय काय
तिला गाणं बोल ना श्रद्धा, सोनू तुला माझ्यावर भरोसा नाही का?
शट.
ये पैर पकड़
हो.
हा, काय करायचे का? हा,
नाही मग काय. बघा तुम्ही बघू शकता, एकीची तयारी करण्यासाठी 3-3 लागत आहे. आमच्याकडे मॅन पॉवरची कमी नाहीये. अजून लागतील का श्रद्धा लोक?
उल्टा है भाई.
उलट आहे ते, क्राऊन वर आहे.
श्रद्धा उलट, श्रद्धा कोणी माणसं लागतील का अजून?
नको घालू होतं, नको घालू होतं.
आमच्याकडे माऊ आहे तिची, काका आहे केदार काका.
काका काका कोण घाल चला.
घे ना, मदत करेल
You what you guys
ते
कोणीतरी, डोका पकडता.
like?
मला वाटतं ते माझ्याकडून होऊ शकतं, तुझ्याकडून होणार नाही
और 50 रुपया कट ओवर एक्टिंग की वजह से.
असं वाटतंय मला.
ए घाल पटकन. बर बर.
आता तुझ्याकडे 5 सेकंड मध्ये लावलं पाहिजे, नाही तर मग मी येतो. 1 2 3 4 5. आम्ही चाललोय फायनली सेटअप जवळ आणि तुम्ही पाहू शकता आम्ही सेटअप केला इथे.
आई आई हे बघ.
साधं आणि सिंपल आहे.
तुझा बर्थडे असं वाटतं.
मग काय केलंय कोणी शेवटी?
आणि सेकंड ते सेकंड कसं?
हे बघ, आम्ही सेकंडसाठी आम्ही ते तांदूळ, गहू हे सर्व रेडी केलंय, पण हां श्रद्धा एक मिनिट, एक मिनिट, तिला नको ठेवू.
तीन कलर.
पहिला आम्ही ते करून घेऊया, पहिला ते करून घेऊया.
और हे
फोटोशूटसाठी रेडी आहेत?
तिला काहीच
रेडी आहेस ना? <laughs> झोप आली.
क्या
सॉरी, तिला हे फ्लॅश पडते त्याच्यावरती.
थोडं जास्ती मोठं करायला पाहिजे होतं.
तर शिवाज्ञा रेडी आहेस ना तो फोटोसाठी? हो बोल, रेडी आहे.
तुला मोठं करायला पाहिजे होतं का?
येस, आता दूध पिणार बाबू.
होईल ना?
गाईस, ती फोटो काढताना रडू नये त्यासाठी श्रद्धाने रचलेला ही एक प्लॅन आहे.
ह्याच्यावर टाकले
म्हणजे तिला थोडंफार दूध पाजायचं आणि मग शांत करायचं, कारण की जर तिला भूक लागली तर ती एकही फोटो काढून देणार नाही आम्हाला.
बरोबर आहे.
हे आम्हाला पहिलेच माहिती आहे. मोकळं करून ठेवायचं. बघा, चालू झालं आतापासूनच. आमचं दोन रेडी आहे आणि अशा प्रकारे साक्षी आणि केदारने या दोन साठी खूप जास्त कष्ट केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता.
सगळे.
येस, साक्षीचं जरा जास्त मेहनत आहे आणि केदार त्याला फक्त थोडा मॉडेल.
हो, बहिणीच केलं, तिनेच केलेलं आहे.
गाईस, तुम्ही बघू शकता तिच्या फोटोशूटसाठी किती मेहनत घ्यावी लागते.
फॅन संपला जरा.
आणि ही मॅडम मला माहिती होतं रडणारच, म्हणजे मला पहिले सुद्धा बोललो होतं.
बाय.
शिवाज्ञाची फोटोशूट झालेली आहे आणि केदार आणि साक्षी आता निघाले आहेत घरी जाण्यासाठी.
नाही,
तर thank you so much Sakshi आणि केदार, तुम्ही आले आणि मस्त बाबूची फोटोशूट करून दिली.
You're welcome.
तुम्ही स्पेशली त्यासाठी झाले होते असं मला वाटते. आणि केदार लवकरच
त्यासाठी नव्हते आले,
See you man.
आमच्यासाठी सरप्राईज होतं, त्यासाठी नव्हते आले, आम्ही वेगळ्या पर्पजसाठी आलो.
ठीक आहे ना, मग माझं काम झालं ना तुमच्यामुळे मला.
कपडे आणले, शॉपिंग हॉल श्रद्धा देवी,
हा चला मग या लवकरच.
हो.
चलो बाय.
Comment stylist Sakshi.
तर गाईज, तिच्या साक्षी माऊ तिला ड्रेस घेऊन आलाय आणि तेही तीन तीन. Thank you so much Sakshi once again.
तर गाईज, Just साक्षी आणि केदार घरी गेले आणि मी आणि श्रद्धाने आता फ्रेश होऊन चेंज करून घेतलं. तर आम्ही आता चाललोय साईबाबाच्या मंदिरात. तुम्ही पाहिलंच असेल की जस्ट आपण शिवाज्ञाची फोटोशूट केलेली आहे. तर तिचे
लवकरच आपण पोस्ट करूया, कम्युनिटी पोस्ट करूया आपल्या चॅनलवर आणि
येस, लवकरच आपण पोस्ट करूयात. तर चला आता आम्ही निघतो, आपण भेटूया डायरेक्ट साईबाबाच्या मंदिरात.
मंदिर. गाईज, तुम्ही ट्रॅफिक बघू शकता इकडची, म्हणून आम्हाला असंच लेट होतो.
आम्ही साईबाबाच्या मंदिरात पोहोचलेलो आहे.
गुलाब पिवळा नाहीये.
तर गाईज आमचं छानपैकी बाबांचं दर्शन झालेलं आहे. तर चला आता आम्ही निघतोय घरी जाण्यासाठी. तर चला आपण पुढे भेटूया आता.
सो गाईज, आम्ही चाललोय ज्वेलर्समध्ये. त्या दिवशी तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलं असेल की त्या दिवशी ज्वेलरचं दुकान बंद होतं, तर आज आम्ही खरेदी करायला आलोय आमच्या भाचीसाठी.
मी लास्ट टाइम मिनी ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की मी ज्वेलर्समध्ये चाललोय माझ्या बहिणीच्या मुलीचा बर्थडे आहे त्यासाठी गिफ्ट घेण्यासाठी. तो बर्थडे झालेला आहे, पण माझं गिफ्ट पेंडिंग होतं. सॉरी, मला बर्थडेला जायला नाही जमलं, तर मी त्यासाठी आज हे गिफ्ट घेतलेलं आहे. तर चला आता देतो मी ताईच्या हातामध्ये.
तर गाईज, आम्ही इथे काहीतरी घ्यायला आलोय साहिलसाठी.
वेळ लागेल अजून कमसे कम 10 ते 15 मिनिटं थांबावं लागेल आपल्याला.
थांब ना ते तुझ्यासाठी आणि तुझ्यामुळे मला पण थांबावं लागतं.
तर गाईज आम्ही आता घरी आलेलो आहोत. बाबांचं दर्शन खूप भारी झालं, खूप भारी झालं, कारण की आम्हाला बराच टाइम बसायला भेटलं आणि गर्दी पण काय नव्हती, कारण की आम्ही स्वतःच लेट गेलो होतो, त्याच्यामुळे पूर्ण गर्दी झाली, संपली होती. तर चला आजचा हा ब्लॉग एंड करायचा बाकी होता, तर आम्ही आजचा ब्लॉग हा इथेच एंड करतोय. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा, आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
विसरू नका.
आणि Yes, भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये.
Till then stay tuned.
Bye bye.